महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात, आनंदाने जगभरात साजरा केला जातो. तसंच आज आम्ही सहेली महिला मंडळामध्ये सुद्धा हा कार्यक्रम अगदी जल्लोषात साजरा करणार आहे. हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली जिजाऊंनी शिवरायांना भारी, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली जिजाऊंनी शिवरायांना भारी, पुत्रास पाठीला बांधून स्वातंत्र्यासाठी लढल्या लक्ष्मीबाई रणरागिणी, शेण चिखल अंगावर झेलुनी स्त्री शिक्षणासाठी झटल्या सावित्रीबाई. आजच्या कार्यक्रमात सुरुवात करते त्या स्त्री शक्तींना वंदना करुनी, त्या स्त्री शक्तींना वंदना करुनी. शुभेच्छा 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 आईच्या आईपणाला, तिच्यातील बाईपणाला, तिने सोसलेल्या नऊ महिन्याच्या कळांना आणि त्यासाठी मिळालेल्या हत्तीच्या बळांना शुभेच्छा. बायको नावाच्या अर्धांगिनीला, संसारातील तिच्या बरोबरच्या प्रत्येक क्षणाला आणि दोन घरं जोडणाऱ्या तिच्या विशेष मनाला शुभेच्छा. सख्या चुलत मावस बहिणीला, बहिणीसारख्या प्रिय वहिनीला, त्यांनी बांधलेल्या प्रत्येक राखीला, माहेरी झालेल्या त्यांच्या वजाबाकीला शुभेच्छा. मावशी आणि आत्यांना, त्यांनी जपलेल्या जुन्या नात्यांना, मामा आणि त्यांच्या पोरीला, शाळा कॉलेजातील प्रत्येक दिलचोरीला शुभेच्छा. आजीच्या संस्कार सृष्टीला, तिने पेरलेल्या अनुभवी दूरदृष्टीला, घरच्या आणि शेजारच्या काकूंना, सुखदुःखात त्यांनी दिलेल्या टेकूला, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला शुभेच्छा. मनभूमी ते कणभूमी गाजवणाऱ्या, विश्वातील प्रत्येक क्षेत्रात डंका वाजवणाऱ्या तमाम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शब्द सुमनाने स्वागत केल्यानंतर वेळ आली आहे अध्यक्ष निवडायची. जसा मंदिराला कळस शोभून दिसतो, अंगणात तुळस शोभून दिसते, तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष महोदय शोभून दिसतात. आता वेळ आली आहे अध्यक्ष निवडायची. आपल्या सहेली महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ लताताई पाटील यांनी बरेच मान्यवरांना बोलवून घेतले आहे. तर प्रत्येक वर्षी आठ मार्चचा जेव्हा आमचा कार्यक्रम होतो तेव्हा चांगल्या चांगल्या म्हणजे काम केले क्षेत्रामध्ये, पोलीसमध्ये वगैरे, किंवा ज्या मुली आहेत त्या राज्यस्तरीय वगैरे खेळलेल्या आहेत, तर त्यांना बोलवून त्यांचा आम्ही सत्कार करतो. तर यावर्षीसुद्धा निलोफर उजेर सहाय्यक पोलीस निरीक्षक निर्भया पथक, छाया सुद्रे पोलीस फौजदार, अनुश्री स्वामी क्रिकेटपटू म्हणजे क्रिकेट खेळाडू, तेवीस वर्षाखालील महाराष्ट्र संघाची खेळाडू आहे ती, श्रीमती मालुताई जोशी चैतन्य माऊली पाळणाघर, डॉक्टर न सुवर्णा अभिजित जोशी यासुद्धा चैतन्य माऊली पाळणाघर संस्थेच्या उपाध्यक्ष आहेत, त्यासुद्धा आलेल्या होत्या. आणि रत्नाबाई बाबर एकत्र कुटुंब पं पस्तीस महि माणसांचे कुटुंब त्यांचे आहे, तर ते अजूनसुद्धा एकत्र राहतात. आता जास्तीत जास्त असं एकत्र कुटुंब कुठं पाहायला मिळत नाही, पण त्यांच्या घरामध्ये अजूनसुद्धा पस्तीस माणसं एकत्र राहतात. तर असे सगळे प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले काम करणाऱ्यांना बोलवून आम्ही सत्कार करतो. तर काल सांगितलं होतं की गेम्समध्ये ज्यांचे नंबर आले आहेत तर त्यांना बक्षीस समारंभ वगैरे सुद्धा आजच आहे. पूर्ण म्हणजे काल गेम वगैरे खेळले होते, तर आज बक्षीस समारंभचा कार्यक्रमसुद्धा आहे आणि खूप छान असा कार्यक्रम होणार आहे. तर सगळे जे काही काम क्षेत्रामध्ये केले तर त्यांनी खूप छान असं माहिती दिलेली आहे, तर तीसुद्धा नक्कीच ऐका. त्यापासून खूप छान असं काहीतरी घेण्यासारखं आहे आणि तर खूप छान असा कार्यक्रम होणार आहे. इथून जी पुढं काही माहिती असेल तर त्या श्वेता देवकते ताई आहेत, तर त्या सांगणार आहेत, अँकरिंग त्या पुढं करणार आहेत. तर खूप छान असा कार्यक्रम होणार आहे आपला. सर्वच महिलांनी खूप छान असा हातभार लावून हा कार्यक्रम पूर्ण एकदम छान प्रकारे असं साजरा केलेला आहे. तर इथून पुढे व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा.
स्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
विद्या, ज्ञान, कलेची स्वामिनी स्त्रीच एक विशेष. तिमीला तुम्ही तेजाकडे. आता छान अशा अशा दीप प्रज्वलनाचा एक टप्पा आपण पूर्ण केला आहे, जिथे आपण या कणाकणात लपलेली स्त्री शक्ती, या स्त्री शक्तीचा जागर आणि वंदन करत आपण पुढे आता आपण पुढचा कार्यक्रम घेऊया. ताई, तुम्ही ओळख करून द्या.
त्यांचा सक्रिय सहभाग आहे. श्रीरामपूर भारत या वैद्यकीय क्षेत्रातील मुलांसाठी
कुळाच्या ओनर आहेत आणि त्यांच्या सुनबाई अनिता बाबर या त्यांच्या सासूबाईंविषयी चार शब्द नंतर सांगतील. आधी आपण पाहुण्यांची, राहिलेल्या पाहुण्यांची ओळख करून घेऊया. अ, निलोफर मॅडम, निलोफर हुजरे मॅडम याही आलेले आहेत. त्यांची ओळख करून देतील श्रीदेवी संजीव, त्यांनी यावं.
But every every day. आईच्या वात्सल्याला सलाम, बहिणीच्या प्रेमाला सलाम, मैत्रिणीच्या विश्वासाला सलाम, पत्नीच्या खंबीर पाठिंबाला सलाम, आयुष्यातील प्रत्येक स्त्री शक्तीला सलाम. आज विश्व महिला दिनाचा उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
आमच्या सासूबाई आहेत. त्यांना चार मुले व इतर असे एकवीस सदस्य अगदी गुण्या गोविंदानं व आनंदात राहतात. सासूबाईंनी खूप गरिबातून दिवस काढले. त्यांना त्यांनी खूप कष्टातून मुलांना शिकवलं. त्याच आमचा आमचा आधार आहे. एकत्र कुटुंब असल्याने आमच्यावरती कितीही मोठे संकट आले तरी ते आम्ही सहजपणे समोर जातो. मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांना दोन मुले दोन सुना आहेत. त्यांची मुलं त्यांची चार नातवंड आहेत.
आहे. ती तेवीस ती तेवीस वर्षाखालील महाराष्ट्र क्रिकेट संघाची खेळाडू, उजव्या हाताने फलंदाजी आणि मध्यगती गोलंदाजी करते. गेल्या सात वर्षापासून राकेश उबाळे यांच्या क्रिकेट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेते. दोन हजार.
बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ईश्वरा सर्वांना.
प्रेमळ मनाची माझी माय, लाल भडक तापलेल्या दुधावरची साय, संसारासाठी अपार उपसुनी कष्ट, राब राब राबुनी खावे लागते कष्ट, अशा आपल्या स्वभावाच्या सगळ्यांची आई झालेल्या मालतीताई जोशी यांचा सन्मान सत्कार. खूप खूप आभार. ढाल साऱ्या ढाल होई साऱ्या कुटुंबाची, संकटाची वावटळ दूर सारी, सिद्ध करून स्वतःला जगात आजची महिला पुरुषाला भारी, आजची महिला पुरुषाला भारी. भरभरून जिजाऊ तू आजच्या युगाची प्रगती, आजच्या युगाची प्रगती. निलोफर मॅडमचे आणि मालतीताई जोशींचे खूप खूप आभार. म्हणजे अलौकिक शक्ती, स्त्री म्हणजे जीवनाची आसक्ती, स्त्री म्हणजे चराचराची व्याप्ती, स्त्री म्हणजे चराचराची व्याप्ती. रत्नाजींचं कौतुक करू तितकंच थोडं आहे. चार मुलं, चार सुना, नातवंड, परतांड असा गोतावळा पुढे वाढतच आहे आणि गुण्या गोविंदाने त्यांचं गोकुळ फुलतं आहे. या सगळ्यांचं मूळ म्हणजे आपल्या रत्नाआजी. सुवर्णा जोशी मॅडमचा सत्कार मालतीताई जोशी करतील. सुवर्णा जोशीताईंचा सत्कार लता पाटील मॅडम करतील. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, बाहुली होती खेळ खेळाया, गावडी मोठी मोहरी काया, घमघमे सारा गंध जाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. हे गाणं आत्ता गाण्याबद्दलचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या सहेली महिला मंडळाच्या अध्यक्षा सर्वे सर्वा आपल्या लता पाटील मॅडम यांच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
अ, सौ लता पाटील मॅडम महिला मंडळाच्या अध्यक्ष सात वर्ष आहेत. वीस वर्ष गेली वीस वर्ष गुरुकृपा भजनी मंडळाच्या त्या सर्वे सर्व आहेत. ऑर्गनायझर, संस्थापक काय जे म्हणता येईल ते म्हणा. जिजाऊ ब्रिगेडच्या कार्याध्यक्षा गेली सहा वर्ष आहेत. हे फक्त लेखी आहे, पण प्रत्येकाच्या मनामनात आजपर्यंत त्या तशाच आहेत, किंबहुना वाढत आहेत. खूप हौशी, खूप क्रिएटिव्ह, मनमिळाऊ, सगळ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या आणि सगळ्यांना सहाय्य करणाऱ्या आपल्या लता पाटील मॅडम यांचा सत्कार मालतीताई जोशी करतील.
हे माझा म्हणजे आपल्या सगळ्या महिला मंडळाचा सत्कार आहे, माझा एकटीचा अजिबात नाही आहे. सगळ्यांच्या वतीने मी स्वीकारते एवढंच आहे.
ते वर्णन झालं त्याचं आता हे सगळं प्रत्यक्षच झालं.
मी एकटी काहीच करू शकत नाही, तुम्ही सगळे आहात म्हणून मी करू शकते.
लता पाटील मॅडम मॅडमना आपल्या सर्वांतर्फे, सखी सर्व सखींतर्फे खूप खूप प्रेम आणि खूप खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you, thank you so much.
मालतीताई जोशींचे खूप खूप धन्यवाद.
आठ मार्चला सगळे सहा स्पर्धा घेतल्या आणि त्याच्यात जे जिंकले त्यांच्या हस्ते त्यांना जे बक्षीस द्यायचं आहे ते आजचे आपले मान्यवर आहेत त्यांच्या हस्ते देण्यात येईल. आता ह्या कार्यक्रमासाठी आपण तशीच आपले पाहुणे आले आपल्याला आणि आता ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, तर ते मार्गदर्शन आपल्याला चांगलं असणार आहे, कारण त्यांचे इतके अनुभव आहेत की हे सगळे जे मान्यवर बसलेले आहेत तर.
मेरी झाशी नहीं दूंगी अशा म्हणणाऱ्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई, ताराराणी या सर्व महामातांना मी वंदन करते. आणि आजचे आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व आज स्वागत मूर्ती, आज आज ह्या व्यासपीठावरील जे सगळे लोक आहेत, सगळ्या ज्या माझ्या भगिनी आहेत, त्या स्वागत आज त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. त्या सगळ्या सत्कार मूर्ती आणि माझ्या सर्व महिला मंडळाच्या सदस्या आणि इतरही सर्व माझ्या मैत्रिणींचं सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण आठ मार्च महिला दिन साजरा करत आहोत, पण तुम्ही म्हणाला आज तर अकरा तारीख आहे, आठ मार्च तर होऊन गेला, पण आपण नेहमीप्रमाणे दहा तारखेला आणि अकरा तारखेला, दहा तारखेला आपण काल गेम वगैरे घेतलेला, आज अकरा तारखेला आपण महिला दिन साजरा करत आहोत. तर आता आपल्या महिला मंडळाचे सात वर्ष झालेली आहेत, आपण सात वर्ष झालं महिला दिन साजरा करत आहोत. तर आठ मार्च हा आपण महिला दिन म्हणून का साजरा करतो, तर हे बऱ्याच जणांना माहिती असेल. आठ मार्च हीच तारीख का आहे, इतर दिवशी आपण का नाही साजरा करत? ऍक्च्युली तसं म्हटलं तर आपण रोजच महिलांचा सत्कार सन्मान करत असतो आणि करायला हवा. आपला रोजच महिला दिन असतो, असतो की नाही? नाहीतर आपण घरात महिलांचंच राज्य असतो, आपला रोजच महिला दिन असतो. पण आठ मार्च खास का, तर एकोणीसशे आठ साली न्यूयॉर्कमध्ये ज्या वस्त्र उद्योगामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला होत्या आणि त्यांनी त्यांच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांचे हक्क मिळवण्यासाठी एक लढा उभा केला, एक निदर्शनं केली आणि त्या रस्त्यावर उतरल्या, स्वतःच्या हक्कासाठी त्या रस्त्यावर उतरल्या आणि त्यांच्या विविध मागण्या होत्या. तर त्यांच्या मागण्या काय होत्या, तर त्यांच्या कामाचे तास कमी करा, कारण त्यांना बारा चौदा तास त्यांना काम करून घेतलं जायचं आणि त्यांना त्या मानाने त्याचा मोबदला मिळत नव्हता. तर त्यांची मागणी होती की आमच्या कामाचे तास कमी करा, आमच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षितता हवी होती त्यांना, कारण त्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित नव्हत्या, त्या सुरक्षितता हवी होती आणि त्यांना मतदानाचा अधिकार हवा होता. तर हे सगळे अधिकार त्यांना मिळायला पाहिजे, त्यांना हवे होते म्हणून त्या रस्त्यावर उतरल्या होत्या आणि तो त्यांचा लढा होत आहे तो सक्सेस झाला. आणि एकोणीसशे दहा साली सर्व देशाच्या, जगातल्या सर्व देशाच्या प्रतिनिधींनी मिळून सहकार्याने त्यांच्या ज्या कार्यकर्त्या होत्या क्लारा झेटकिन यांनी एक प्रस्ताव मांडला की आठ मार्च हा दिन महिला दिन म्हणून साजरा करण्यात यायला पाहिजे आणि तो प्रस्ताव पास झाला आणि तेव्हापासून आपण आठ मार्च या दिवशी महिला दिन म्हणून साजरा करतो. याचाच अर्थ की महिला दिन साजरा करतो म्हणजे काय, तर वर्षभर आपण जी कामं करतो त्यांचा काहीतरी त्या महिलेचा, प्रत्येक महिला आपापल्या परीने काहीतरी करत असते. प्रत्येक महिला आपल्या आपल्या क्षेत्रात तेवढीच कर्तृत्वान असते. घरामध्ये करत असेल तर तिचंही काम पुष्कळ असतं, पण विशेष काही काम करणाऱ्या महिलांचा आपण सत्कार, सन्मान, आदर, प्रेम त्या दिवशी आपण व्यक्त करतो. जसं आता व्हॅलेंटाईन डे असतो ना, तसे सगळे व्हॅलेंटाईन डे दिवशी प्रेम व्यक्त करतो. नाहीतरी रोजच प्रेम व्यक्त करतातच की, पण व्हॅलेंटाईन डे दिवशी स्पेशली आपण गुलाब पुष्प देऊन प्रेम व्यक्त करतो. तसाच आपल्या महिलांचा आज आठ मार्च या दिवशी आपण सन्मान करण्याचा दिवस आहे आणि त्या सन्मान करण्याच्या ज्या आहेत, आज आपल्याला आपल्या प्रमुख पाहुण्या, प्रमुख अतिथी खूपच मोठा आहे. त्या चाळीस वर्ष चाळीस वर्ष झाले पाळणाघर चालवत आहेत. पाळणाघर म्हणजे साधं आपलं पाळणाघर असं नाहीये. तर सुरुवात त्यांनी केली तेव्हा त्या बोलताना सांगतीलच, त्यांनी केली तेव्हा ते असेच झोपडपट्टीतली वगैरे जी मुलं होती त्यांना घेऊन त्यांनी सुरुवात केली. ते खूप अवघड गोष्ट आहे, त्या सांगतीलच त्या बोलताना. होतो आणि राहणार आहोत. आपण अबला नाही आहोत, आपण पहिल्यापासूनच सबला आहोत. लोक आपल्याला अबला बनवण्याचा प्रयत्न करत आहेत, तर असं नाही, आपण अबला नाहीच आहोत. अगदी जिजाऊ, सावित्रीबाई फुले, ताराराणी ह्या जे नावं घेतली आपण, अरे या लोकांनी काय काय लढा लढलेला आहे, काय काय केलेलं आहे. जेव्हा आपल्यावर एखादं संकट येते छोटंसं, तरी आपण म्हणतो अरे बापरे माझ्यावरच हे आलं, असं का झालं, असं नाही आहे. तर आपण तेव्हा जिजाऊंचं चरित्र समोर ठेवायचं किंवा सावित्रीबाई फुलेंचं. आज सावित्रीबाई फुले, काल सावित्रीबाई फुलेंचा पुण्यदिन होता. सावित्रीबाई फुले नसत्या तर आज आपण इथं असतो का? आज आपण बोललो असतो का? आज आपल्याला शिक्षणाचे धडे केले दिले असते का? त्यांना ते करत असताना सुद्धा खूप दगडधोंडे सहन करावे लागले आणि त्यांच्या पाठीमागं सुद्धा एक कर्तृत्वान महिलेच्या पाठीमागं पुरुष होता. जसे पुरुषांच्या पाठीमागं महिला असते तसं त्यांच्याही पाठीमागं ज्योतिबा फुलेंनी त्यांनी प्रेरणा दिली, त्यांनी शिक शिकवलं आणि मग त्या शिक मग त्या शाळा काढली पुण्यामध्ये आणि त्याच तेव्हापासून आपला प्रवास सुरू झाला. आपल्या महिलांना शिकण्याचा अधिकार मिळाला. म्हणजे प्रत्येक वेळेला महिला दिन साजरा करतोय म्हणजे आपल्याला प्रत्येक अधिकारासाठी लढावं लागलेलं आहे, प्रत्येकासाठी संघर्ष करावा लागलेला आहे. की जेणेकरून त्यांना आम्ही जसं भरती झालोय तसं ह्या मॅडमना ओळखतो. आता बदल झालेत, आपलं जाणं थोडंसं बंद. फोन आला की मॅडम असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही जाल का? जाणं गरजेचंच आहे, आपल्याच आहे त्या. यांच्या कानावरून जर आपले एखादे चार शब्द गेले तरी भले ते लहान असो किंवा मोठे असो याचा प्रश्न नाही. पण आपण काय करतो की कुठलीही एखादी घटना असेल किंवा कुठलंही काय, मी कायद्याविषयी सांगते तुम्हाला की कुठलंही काय घटना घडली तर आपण काय करतो, शांत बसतो, गप्प बसतो. ते आपल्या मुलाबद्दल असू दे किंवा मुलीबद्दल असू दे, शांत बसतो का की एक पूर्वजांची म म्हण आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची. पण जर अगर येत नसतं, पण माझं एक वैयक्तिक मत आहे की अन्याय जर आपल्यावर होत असेल तो आपण सहन करायचा नाही. आपण मी असो किंवा तुम्ही असो, संघर्ष आपल्या नशिबाला लागलेला आहे, पण अन्याय सहन करा का?
करूच नाही. एकदा झाला त्यांना नाही तुमच्या की बाबा मी एखादा तुम्हाला कलमान्वये सांगितलं की तो तुमच्या लक्षात नाही येणार की हे कलम ह्याला लागू पडते, हे कलम ह्याला लागू पडते. पण आई काय असते, हे आपलं आहे, हे जागतिक महिला दिनानिमित्तचा कार्यक्रम आहे. मग तिनं सांगितलेला घटनाक्रम जो होता तो पूर्ण सांगितला. तो जर हा चार दिवस अगोदर उचलला असता तर एवढा एवढी यंत्रणा पण लागू हे झाली नसती आणि आम्हालाही तेवढा त्रास झाला नसता. पण त्यातूनही आपण संयम, मी संयम या गोष्टीचा हे सांगते, आई पण पण सांगते आणि कायद्याचं पण सांगते तुम्हाला की आपला संयम पण संपला. आईपणाचा आई पण मला ते त्यांना सांगता येईना की माझ्या अडचण त्यांना काय सांगायची. त्यावेळेला तिनं सगळं मग ते इन कॅमेरा घेतलं आणि तिनं जे त्यांनी जे अर्ध हे टाकलेलं होतं ते मारलं, म्हणून तुमचा हे गुन्हा साबित झाला. आता पुढचं तुम्ही करा. फक्त आपण मला एकच बोलायचं आहे की बाबा आपण आहे अन्याय फक्त सहन करायचा नाही करू नये. आणि एखाद्यावर खरोखर काय अन्याय वगैरे होत असेल त्यांना निर्भया पथकाचा नंबर दिलेला आहे की बाबा एखादा तुम्ही रस्त्याने चाललाय, तुम्ही लेडीज आहात, तुम असं म्हणू नका की मी आता कुठं मी पोलीस स्टेशनला जायला पाहिजे. नाही, तुम्ही रोडनं चाललाय आणि एखादा खरोखर तुमची छेड काढत असेल तुम्ही आम्हाला कॉल करा आणि सांगा की असं असं आहे. पण एकदा झालं दोनदा झालं तो नाही. निर्भया पथकाचा नंबर आहे. आम्ही जिथं ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी सगळ्यांना हे समुपदेशन करतोय की तुम्ही वाहत जाऊ नका, करिअरकडे फोकस करा. हे या गोष्टीचं आम्ही समुपदेशन पण करतोय. आणि एखादा पब्लिक आहे, निर्जन स्थळ आहे आणि अशा ठिकाणी पब्लिक काय करतं, आता ह्या मॅडम आहेत, कुंभवाला धनी म्हणतो ना, तसं ह्या असले असल्या ना मला खूप जोश येतो. काय येतो का तर ते माझा राईट हँड आहे, मी पुढे सरकू शकते. एक महिना त्यांच्या मुलगीचं लग्न होतं, एक महिना रजेवर होत्या, मला सगळंच मोडल्यासारखं वाटत होतं. तर मला मौजे डिग्रजच्या बंधाऱ्यावरनं अगदी जेवायला जाणार होतो, ताटावर बसणार तेवढ्यात फोन आला की मौजे डिग्रजच्या बंधाऱ्यावर एक कपल सकाळी आठ वाजल्यापासून बसले, दुपारी हा
मग अशा वेळेला आपण कॉल करू शकतो का?
हो हो, अगदी.
करू शकतो. तर त्यांनी कॉल केला, कॉल केल्यानंतर राहिलं जेवायचं आपले. आणि महत्वाचं म्हणजे माझ्या निर्भया पथकाच्या गाडीला चालक पण लेडीजच आहे. तिला फोन केला, बाळा असं असं आहे, आले आम्ही गाडी घेऊन तिथं गेलो, बंधाऱ्यावर गेलो. पण ज्यांनी संशय व्यक्त केलेला होता, ज्यांनी सांगितलेलं होतं त्यांना समोर येऊन दिलं नाही का, परत ते खुन्नस धरणार आणि त्याला कुठं तर जाऊन भोकसलं तर परत काय करायचं. आहेत असे सांगणारे सांगणारे तर तुम्हाला कोणी सांगितलं, काय सांगितलं, विषय नाही. मग आम्ही ज्या ठिकाणी गेलो, ताई तुम्हाला पटणार नाही, आम्हाला वाटलं होतं की ते खरोखर बंधाऱ्यावर बसले असतील गप्पा मारत, बंधाऱ्यावर गप्पा मारत बसले असतील असा आमचा ग्रह होता. पण ना भूतो ना भविष्यती, जिथं आपण प्रेत जातोय ज्या कट्ट्यावरती, त्या स्मशानभूमीच्या कट्ट्यावर दोघं बसलेली
हो.
असली चाळे करत. आम्हाला ते चाळे पण बघवत नाही, पण ते डोळ्याला दिसतंय, त्याला आता काय करायचं, पट्टी तर बांधू शकत नाही. सिव्हिल ड्रेसवर गेलो होतो, काय नाही बिंदास्त होते ते. त्यांना बोलवलं, जी ए कॉलेजची मुलगी आणि त्यांच्याच गल्लीतला मुलगा, बाप गेलाय कामाला, आई गेले कामाला, हे पण असंच. त्यांना बोलवून घेतलं, त्याला म्हटलं हे असं का रे? नाही मॅडम म्हटलं आमचं एकमेकावर प्रेम आहे आणि आम्ही पहिल्यांदाच भेटायला आलोय. अरे आयुष्यात लक्षात ठेवशील म्हटलं स्मशानभूमीत भेटायला गेला.
प्यार की कहानी शुरू हो गई स्मशान भूमि से, आखिरी रास्ता तो पहिला ही रास्ता दिखा दिया. मग आम्हाला नाही वाटलं की त्यांना असंच सोडावं. होते ते सज्ञान होते, अठरा अबाव अठरा वर्षाच्या पुढचे होते, पण घरी सांगताना सांगून आलेले होते की आम्ही कॉलेजला चाललोय. मुलगी सांगून आली होती. मुलगा काय काय गिलाव्यातच काम करत होता, अगदी झिंबऱ्या वाढवलेला होता, रबर बँड बिंड लावलेला होता, अगदी गुंड. ही त्यांची चॉईस. मग हे कळायला पाहिजे. हेच फरशी फिटिंगवाले, गिलावावाले, बांधकामवाले, हे त्यांचे मित्र. हा गडी गवंडी हे असेच. अरे ते तू काय करतोस रे? मी कलर काम करतोय. असा कुठलाही कोण नाही मायकाला की तो क्लास वन आहे आणि घेऊन बसलाय तिथं, नाही. आणि शेंबूड पण पुसायला नाही येणाऱ्या पोरी आम्हाला म्हणतात की मी प्रेम केले. मग त्याच्या आईला बाबाला बोलवून घेतलं. आईला म्हणून तुम्हाला जर ह्या मुलाविरुद्ध काय तक्रार द्यायची असेल, मॅडम काय तक्रार देऊ, अठरा पूर्ण आहेत पोरगीला आणि करून घेत असेल तर घेऊ दे, काय सेलिब्रेशन करणार आपण?
कंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. अशा या महिषासुरमर्दिनीचा हर जागर आज झालेला आहे. खूप खूप धन्यवाद दोघींचे, आम्हाला अमूल्य वेळ दिला आणि मार्गदर्शन केलं. Thank you so much. हा, thank you so much.
आता मी जे काम करते तर तुमच्यापैकी कुणी जरी असतील तरी तुमच्या हातून तेच काम झालं असतं. तर आपल्यामध्ये एक जी स्त्री असते, मातृत्व जे असतं ते मातृत्व जसं तुमच्यात आहे तसं ते माझ्यात आहे. मला संधी मिळाली, तुम्हाला ती संधी मिळाली नाही आहे एवढंच. तर मी काही फार वेगळं केलेलं नाही आणि केलं नाही तर ते झालेलं आहे. आधी सांगते, आपल्याकडून एखादी ईश्वरी सत्ता असते. काय मी झिपल्या घालून पळवणार काय, मी बायकोला लज्जा कोरून पळवणार काय? लक्षात आलं की मुलं जगणं हे असंच असतं किंवा संस्कार घेतात. तर आपल्या सगळ्याच्या ताई आहे ती माझ्या ताई आहे. ते आपल्या ते मातृहृदय असतं, आपल्याला ते सहन होत नाही. पुन्हा सांगते, पुन्हा तुमच्यापैकी कुणी माझ्या जागी असतं तर तुम्ही माझ्या हातून जे काम झालेलं आहे ते तुमच्याच हातून झालं असतं. मी वेगळं काही केलेलं नाही. आपल्या ती आई असते, त्याचा दारू प्यायला जातो काय असं म्हणणार तर दहा बारा वर्षाचं मूल असेल, आठ वर्षाचं मूल असेल तर काय होईल, आपला आपला जीव गडबडेल की नाही? तसा हा माझा ते ऐकून मुलांचं मला वाईट वाटायचं. मुलं हा संस्कार घेतात अशीच जगणारे एक मूल म्हणजे एका कुटुंब.
मुलांना पण, दोन्ही मुलांना म्हणजे असा काही भेदभाव केला नाही की मुलगी आहे हिला कशाला घालायचं आणि मुलगा आहे म्हणून त्यालाच तेवढं घालायचं, असा भेदभाव न करता दोघांनाही त्यांनी क्रिकेटला घातले. आणि ह्याच्यासाठी तरी ओमटेक्स म्हणून क्रिकेट अकॅडमी आहे मुंबईला, दोन वर्ष ती तिथं खेळली. नाही म्हटलं तरी एक चाळीस ते पंचेचाळीस हजार महिन्याला खर्च होत होते ह्याच्यासाठी, म्हणजे शिकण्यासाठी. खरं आम्ही काहीही न विचार करता ह्याच्यासाठी तो घातला आणि दोन वर्षाचं प्रशिक्षण ही एवढं छान घेतली की तिच्यात तिचं प्रोग्रेस खूपच छान झालं आणि त्या ह्याच्यातनं ती एम एम सी एमध्ये महाराष्ट्र खेळली ती. आणि
तेवढी मोठी उंच भरारी मार. Thank you. आपल्या पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार. दुसरा आहे मीरा कुलकर्णी. त्यांनी एक गेम घेतलेला, त्याच्यामध्ये त्या जिंकलेत. काय काय गेम होता तो?
नंतर मी
कुलकर्णी या.
चौथा आहे आशा जाधव. चौथा नाही, सॉरी, दुसरं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस आहे आशा जाधव.
टाळ्या वाजवा.
नाही नाही हे तुम्ही द्या. हे थांब तुझ्या.
आणि पहिलं बक्षीस आहे लता पाटील आपल्या.
हा, या या.
मला किती गेम मध्ये घेत नाहीत आणि जिंकत नाहीच आहे, तसं काही आहे.
असं आहे ना, तुझीच आहे.
सहभाग घेऊन मदत केलेली आहे. जे काल गेम घेतले ते अलका लागू, पद्मा मालाणी, <laughs> ज्योती चव्हाण, वासंती चोपडे यांनी जास्तीत जास्त मदत घेऊन आमचा पूर्ण शैलीचा कार्यक्रम सक्सेसफुल केलेला आहे. तर त्यांना आपण एक फूल देऊन त्यांचा या
ज्योती.
ज्योती चव्हाण, वासंती चोपडे.
त्यांना हे वय दिलं का वहिनीला ते
ट्रॉफी दिली त्यांना?
दिले, ट्रॉफी नाही दिली.
कॉफी पण देणार आहे.
मग
होय.
लहानपणचे दिवस आठवायला पाहिजेत की आपल्याला ट्रॉफी मिळाली.
येस येस, लगेच अगदी. आज मी खरंच फोटो पाठवते, तुम्ही बघा नातीला आमच्या. ती घेऊन येत असते ट्रॉफी. आज मी तिला दाखवते आजीची ट्रॉफी.
आजीला पण ट्रॉफी मिळाली.
आजीला पण ट्रॉफी मिळाली.
ज्योती चव्हाण,
आजीला आजींच्याकडनं
वासंती चोपडे.
फोटो ट्रॉफी आहे, जा थांब जरा.
नाही, ती दुसरीला द्यायची अजून.
एक
ओके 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 ओके.
कालच्या पुष्पगुच्छासारखं.
तर तिला ऑलरेडी गोष्टी झालेल्या आहेत, तरी सुद्धा की असं काहीतरी केलं की पुढच्या वेळेला पण आपण सगळ्यांनी आणखी जास्त उत्साहाने आपण करू. केक्स बनवते, काय काय वेगवेगळे पदार्थ बनवते, पिशव्या बनवते, बरेच काही काही गोष्टी, ब्लाऊज शिवते, बरेच काही काही करते ती,
हे महिलांना उपयोग होतो
स्वतः बनवते ती.
तर हा होता आमचा व्हिडिओ. आणि असं जास्त कधी बाहेर पडणं होत नाही, पण असं सगळ्या एकत्र महिला आल्या, काहीतरी कार्यक्रम असला की सगळ्यांना एकत्र जमता येतं, मस्तपैकी खेळता येतं, मनसोक्त बोलता येतं. तर आम्ही असं प्रत्येक महिन्याला एकत्र जमत असतो आणि सहेली महिला मंडळातर्फे हा कार्यक्रम खूपच छान असा साजरा झालेला आहे आणि मस्त असं भारी वाटलं. माझा काही नंबर आला नव्हता, बक्षीस वगैरे सगळ्यांना दिले, पण लताताई पाटील मॅडम यांनी तू यूट्यूबवरती काम करतेस, छान करतेस, व्हिडिओ छान असतात आणि काल जो काही आपला गेमचा वगैरे व्हिडिओ बनवलास तर तो पण खूप छान होता.
तर त्याच्यासाठी सुद्धा मला त्यांनी ट्रॉफी आणि फूल दिलेलं आहे. त्यांनीही माझा सत्कार केलेला आहे. खूप भारी वाटलं, असं एकदम छान वाटलं. पहिल्यांदाच आपल्याला आपण यूट्यूबवरती काम करतोय म्हणून असं बक्षीस वगैरे दिले. तर महिला दिनाचा कार्यक्रम हा खूप छान उत्साहात आणि आनंदात साजरा झालेला आहे. अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद मानते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.